तर पोलिसांच्या मारहाणीतच सूर्यवंशींचा मृत्यू झाला असल्याचं म्हटलं गेलं आहे. सूर्यवंशींच्या कुटुंबियांचा पोलिसांवरती हा आरोप आहे. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झालेला नाही असं वक्तव्य परभणी हिंसाचारावर मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलं होतं. Somnath Suryawanshi यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. तर आता मात्र कुटुंब हे आरोप करत आहे की या पोलिसांच्या मारहाणीमध्ये सूर्यवंशींचा मृत्यू झाला.
सूर्यवंशींच्या संदर्भात वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळी सगळी जाळपोळ चालू होती त्यावेळी जाळपोळीच्या व्हिडिओमध्ये जी मंडळी दिसतात त्यांना अटक करण्यात आली, त्यात सूर्यवंशींना अटक करण्यात आली होती. त्यानंतर दोन वेळा मॅजिस्ट्रेट पुढे त्यांना उभं करण्यात आलं. मॅजिस्ट्रेटने लिहिलेलं माझ्याकडे जो काही ऑर्डर पास करतात त्या ऑर्डरची कॉपी आहे ती मी आपल्याला देतो. दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्यांना क्लिअर कट विचारलेलं आहे की पोलिसांनी कुठला थर्ड डिग्रीचा वापर केला आहे का, पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली आहे का? त्यांनी सांगितलं कुठली मारहाण मला झालेली नाही. ते पूर्ण वेळ पोलीस कस्टडीत असतानाचे व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहेत, अनएडिटेड, शंभर टक्के. त्या पूर्ण व्हिडिओ फुटेजमध्ये कुठेही त्यांना मारहाण केल्याचं दिसत नाही. आणि आपण पोस्टमार्टम रिपोर्टचं पहिलं पान सगळ्यांनी वाचलं, पण त्यासोबत त्यांची जी मेडिकल एक्झामिनेशन आहे त्या मेडिकल एक्झामिनेशनमध्ये लिहिलेलं आहे की त्यांना सीओपीडी म्हणजे श्वसनाचा दुर्धर आजार आहे आणि ब्रेथलेसनेस आहे असं त्यांच्या मेडिकल एक्झामिनेशनमध्ये लिहिलेलं आहे.